तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय थलला चाळमळ्याला बैलगाड्या बघायला. तर चला आता जाऊयात आणि बैलगाड्या बघूयात.
आहे एकटाच तो किंग,
नावाचं हाय ट्रेंडिंग.
ए गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग.
अरे गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
त्याची बरोबरी करायला दम लागतो, असा जिगरा तो कायम ठेवतो.
कधी कुणाला घाबरत तो नसतो, बेधडक कडक नेहमी बोलतो.
भेट घेण्या हो आमच्या दादाची, करतात सारे वेटिंग.
भेट घेण्याची आमच्या दादाची, करतात सारे वेटिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग. दादा मनानी प्रेमळ हाय साप, म्हणून ठरलाय साऱ्यांचा बाप.
त्याचा लावू नका कोणी मोजमाप, झुकती समोर त्याच्या आपोआप.
त्याला म्हणून जिथं तिथं मिळते शंभर टक्के रेटिंग.
अरे त्याला म्हणून जिथं तिथं मिळते शंभर टक्के रेटिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
अरे आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं आहे ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं आहे ट्रेंडिंग.
बारीदारा राय त्याच्या नावात सुशांत म्हात्रे भाऊ ताकद.
कधी कोणा पुढे नाही चुकत, येतील म्हात्रेची खंबीर हाय साथ.
म्हात्रेची खंबीर हाय साथ, यतीन म्हात्रेची खंबीर हाय साथ. या कालवारवाल्याची जबराट आहे हो फॅन फॉलोविंग.
या कालवारवाल्याची जबराट आहे हो फॅन फॉलोविंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं आहे ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं आहे ट्रेंडिंग. ए गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग.
अरे गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं आहे ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं आहे ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं आहे ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं आहे ट्रेंडिंग. येऊ दे किती बी फिकर नॉट,
आपला एकच आहे big shot.
D J Pamya in the mix.
अरे भल्या भल्यांची लावले वाट, दुश्मनांची होते घबराट.
अरे भल्या भल्यांची लावले वाट, दुश्मनांची होते घबराट.
येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
High big shot, high big shot, लक्ष आपला high big shot, high big shot, हाय बिग शॉट लक्ष आपला हाय बिग शॉट.
एका इशाऱ्यावरती नाचवलाय, इलाका मीच गाजवलाय.
गाजवलाय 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 इलाका गाजवलाय गाजवलाय गाजवलाय.
साऱ्या महाराष्ट्राचं नाव सजवलाय, मार्केट आम्हीच माजवलाय.
माजवलाय माजवलाय मार्केट माजवलाय माजवलाय माजवलाय.
अरे बघा कसा हा आमचा थाट, हाय ना आता आमचीच लाट.
बघा कसा हो आमचा थाट, हाय ना आता आमची लाट.
येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
अरे येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
हाय बिग शॉट हाय बिग शॉट लक्ष आपला हाय big shot. हाय बिग शॉट हाय बिग शॉट लक्ष आपला हाय बिग शॉट.
भल्या भल्या नाट्यात तोड देतोय जावा बिग शॉट लक्षा धाव घेतो.
बिग शॉट लक्ष धाव घेतोय, जावा बिग शॉट लक्ष धाव.
अरे खेळी लई डेंजर तो खेळतोय, जावा गुलाली रंगून तो ये.
गणेश पाटील मालक लय जबरात, नाद नाही करत कोण आट्यात.
सुरेंद्र शेठ ठाकरे दमनावात, फेमस मालक महाराष्ट्रात.
अरे येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच आहे बिग शॉट.
अरे येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच आहे बिग शॉट.
हाय बिग शॉट हाय बिग शॉट लक्ष आपला हाय big shot. हाय बिग शॉट हाय बिग शॉट लक्ष आपला हाय बिग शॉट.
आज साऱ्यांचं रेकॉर्ड तोडते, कुमार द्वित पाटील नावान गाडी पळते.
गाडी अड्ड्यात विजयी ती ठरते, महे ड्रायव्हरची नजर तेजे असते.
रोशन भोईरची हैर न्यारी बात, नियोजन करतो याला का.
आई गावदेवी आम्हाला प्रसन्न, जिंकतोय तिच्या आशीर्वादात.
येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
हाय बिग शॉट लक्ष आपला हाय big shot, हाय big shot, हाय बिग शॉट लक्ष आपला हाय बिग शॉट.
अरे भल्या भल्यांची लावले वाट, दुश्मनांची होते घबराट.
अरे भल्या भल्यांची लावले वाट, दुश्मनांची होते घबराट.
येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
येऊ दे किती बी फिकर नॉट, आपला एकच हाय बिग शॉट.
हाय बिग शॉट, हाय बिग शॉट लक्ष आपला हाय big shot, हाय big shot, हाय बिग शॉट लक्ष आपला हाय big shot, हाय बिग शॉट, हाय बिग शॉट लक्ष आपला हाय big shot, हाय बिग शॉट, हाय बिग शॉट लक्ष आपला हाय बिग शॉट.
माग वळून बघतस काय अरे आता तू रागान.
शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
आगराळी कुळगाव बदलापूरचा मेहबूब बैल आहे हो आमचा.
बैल आहे हो आमचा महबूब बैल आहे.
अरे मालक प्रथमेश वैभव शेट मोठेचा दरारा अड्ड्यान हाय नावाचा.
आट्यान हाय नावाचा दरारा आट्यान हाय नावाचा.
आई गावदेवी प्रसन्न वान, गाडी धावून वेगानं.
अरे आई गावदेवी प्रसन्नवान, गाडी धावून वेगान.
आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे अड्ड्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
डबल हिंद केसरी महबूब भारी, मुंबई महाराष्ट्र हाय केसरी.
मुंबई महाराष्ट्र हाय केसरी, मुंबई महाराष्ट्र हाय केसरी.
जेव्हा एंट्री करतो आट्यावारी, बघाया त्याला जमतात सारी.
बघाया त्याला जमतात सारी, बघाया त्याला जमतात सारी.
अरे साऱ्यात पुढं तो येऊन मान टाकीली धाग्यान.
सारत पुढं तो येऊन मान टाकील धाग्याना.
अरे त्यानं शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
आट्यानं शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
मेहबूबचा लावू नका मोजमाप, प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छापा.
प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छाप, प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छाप.
आज त्या अड्ड्यात गर्दी पाठी माप, महबूब आमचा आहे हो टॉप.
महबूबा आमचा आहे हो टॉप, महबूबा आमचा आहे हो टॉप.
आता साऱ्याच्या ओठावर डीजे पम्याचं हे गाणं.
अरे आता साऱ्यांच्या ओठावर आहे अजयचं हे गाण.
अड्ड्यानं शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे त्यानं शंभर फुटाचं अंतर दिलं हे आमच्या वाघान.
आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
मागं वळून बघतोस काय अरे आता तू रागानं.
माग वळून बघतस काय अरे आता तू रागान.
अड्ड्यानं शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे त्यानं शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. आट्यान शंभर फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
Abhishek, Abhishek, Abhishek,
नका समजू आम्हा समजू आम्हा फट्टर, नाद आहे असा आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात रुतून बसला आई लई खट्टर. अरे गिर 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 क्या गाणं हे घाटात येत.
नाद पाहिजे पाहिजे ना शिवर काय आहे हो.
N S S S.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीन गर्दीन भरला दाट.
तर मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.